तर आता बघू शकता संध्याकाळचीच वेळ आहे आणि ह्या सर्वांचं बघा काय चाललेलं आहे. म्हणजे हे असं आमच्या शेडमध्ये कंटिन्यू असतं. संध्याकाळी कधी या माझ्याबरोबर, जे कोणी शेडमध्ये असं बसेल ना खाली त्याच्याबरोबर ही अशी सर्व गँग खेळत असते. कारण ह्यांना आता फक्त एक म्हणजे खेळण्यासाठी चाललेलं आहे आणि ह्या सर्व दिवसबरोबर फ्री असतात. आणि संध्याकाळचं जेव्हा आम्ही इथं येतो शेडमध्ये बसायला वगैरे त्यावेळी मात्र हे कुणाला शांत बसून देत नाहीत. कुणाची कपडे वड, कुणाची बूट वड, ह्या सर्व गोष्टी करत असतात. पण ह्यांचं एकच असतं की आम्ही शेडमधनं पळावं, पळलं ना की ही सर्व मा पाठीमागे पळत असतात. आणि हे खेळण्यासाठी चाललेलं आहे. आता ह्यांना ग्राउंड करायचं आहे आपल्याला खाली, पण आमच्याकडची तशी परिस्थिती नाही, त्यामुळे त्यांना ग्राउंड नाही. पण जर खाली ग्राउंड वगैरे असेल असं लहान कोकरांसाठी तर सर्वात भारी. कारण ही जी खेळतात खाली, आता हे जे खेळायचं चाललंय ती ही काय लहान कोकरं आहेत त्याच्यामुळे त्यांचं खेळायचं चाललेलं आहे. पण खाली जर ग्राउंड असेल, म्हणजे आमच्याकडे तशी परिस्थिती नाही, पण असं जर ग्राउंड वगैरे खाली असेल तर सर्वात भारी त्यांना खेळण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये जी प्राणींची एक्सरसाइज होते किंवा हेल्थ होते ती सर्वात चांगली होत असते. त्याच्यामुळे थोडीशी ह्यांना मोकळी जागा पाहिजे जेणेकरून ही खेळली पाहिजे. तर अरे तर मला एका दादाने कमेंट केली होती की ताईंना व्हिडिओ बनवायला सांगा की हा व्यवसाय जो आहे महिलांसाठी किती फायदेशीर असतो किंवा महिलांचा महिलांनी केला तर काय फायदा होईल. तर ताईंना सांगण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो की ज्या कोणी महिलांना इच्छुकता आहेत ना ह्या व्यवसायामध्ये यायचं किंवा ह्या व्यवसाय करायचा, त्यांच्यासाठी तर सर्वात उत्तम व्यवसाय. फक्त आवड पाहिजे. जसे तुम्हाला दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करायची आवड आहे ना, त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये आवड ठेवा. एक नंबर व्यवसाय आहे. आणि राहिला विषय ह्याच्या तर पैशाचा, तर पैशाचा विषय तर ह्याच्यामध्ये राहतच नाही आणि ह्याच्यात कुठली उधारी पण राहत नाही आणि काहीच नसतं, त्यामुळे तो काही विषय नसतो. आता माझ्याकडच्या दोन सव्वा दोन महिन्याच्या मादे आहेत, हे बघा, हे दोन सव्वा दोन महिन्याची गँग आहे आता. आणि ह्यांची आई आणि हे एकसारखे दिसायला लागलेत आत्ता लेटेस्टमध्ये. का तर ह्यांचं जे नियोजन केलं आता ते सर्वात उत्तम झालं होतं आणि उत्तमच आहे अजून पण. त्याच्यामुळे ह्या ज्या आहेत आत्ता ह्यांच्या आईप्रमाणे दिसायला लागल्या आहेत. तुम्हाला पण जर अशी पिल्लं वाटत असतील की दोन सव्वा दोन महिन्यात अशी पिल्लं असावीत किंवा असे प्राणी तुमच्याकडच्या शेडमध्ये असावेत, तर एकमेव पर्याय करणे चाऱ्यामध्ये मुरघासाचं नियोजन करणे आणि ह्यांना जेवढं लागेल <clears throat> एवढं खुराक खायला घालणे. काही होत नाही, कितीही टाकलं तरी ते काय सर्व खात नाहीत. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी करायच्या. आणि राहिला प्रश्न महिलांसाठी करण्याचा, तर मेंढपाळ जेव्हा कुठेही जातात किंवा काय जातात तर अर्धा जो काय त्यांचा जो काय असतं काम त्या महिलाच करत असतात. फक्त आपण काय झालं की आपलं शिक्षण वगैरे ह्या गोष्टी वाढल्यामुळे काय झालं की आपल्याला हे करायला थोडीशी लाज वाटते. पण तुमच्या एज्युकेशनपेक्षा किंवा नोकरीपेक्षा जर हे काय कमीत कमी पंचवीस जर असेल ना अशा, तर तुमच्या एज्युकेशनला किंवा तुमच्या डिग्रीला सुद्धा ह्या कमी म्हणजे मागे पाडतील अशा पद्धतीनं ह्याचं उत्पन्न निघत असतं. त्यामुळे शिकलेल्यांनीच करावं किंवा महिलांनीच करावं असं काही नाही. फक्त जो करणारा आहे किंवा ज्याला ह्याचं करायचं आहे त्याला ह्याची आवड पाहिजे महत्त्वाचं. आवड असेल तरच ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, नाही तर ह्या सर्व गोष्टी करताना मग माझं शिक्षण एवढं झालं आहे, माझा जॉब एवढा आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आल्यात ना की मग तुमचं हे अजिबात काय होणार नाही. कारण काय होतं, हा व्यवसाय जो आहे आवडीशिवाय होऊ शकत नाही. तुम्ही किती करणार त्याच्यापेक्षा तुम्हाला आवड किती ह्याच्यात, कारण ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळी नवीन नवीन काहीतरी करावं लागतं, नवनवीन शिकायला मिळतं. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करण्याची आवड असली पाहिजे. आणि करताना सुरुवातीला मी तर सांगतो, करतानाच थोडं असं हायटेक शेड वगैरे करा, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही, तुम्हालाही त्यातनं आवड वाढेल. अशा गोष्टी केल्या तर हे सर्वात उत्तम चांगलं परवडतं. आणि आता हे पाठीमागं बघू शकता डिपार्टमेंट काय चाललंय, तर त्यांचं चाललेलं आहे आत्ता म्हणजे खुराक आहे का, इकडे तिकडे गॅलरीमधनं फिरून पाहायचं, कारण हे सर्व मनसोक्त फिरायला त्यांना जागा आहे. आणि ही आत्ता बघा, ही एक गाभण माझ्याकडे डिलिव्हरीला आहे. कितीही जरी नारी सुवर्ण असली, कितीही जरी काय असले तरी हिला एकच पिल्ला होता. काय एकच पिल्लाचा स्ट्रक्चर असतं, एकच पिल्लं होतं आणि आजपर्यंत तिला एकच पिल्लं झालं. पण जे काय होतं ना ते एकदम सुपर डुपर क्वालिटी होतं. तुम्हाला वाटत असेल इकडे मेल उभा आहे, तर हा मेल नाही, तर ही दुसरी एक फिमेल आता गाभण आहे, तीही डिलिव्हरीला आलेली आहे. आणि तिचं जे मेल होतात किंवा तिला जी पिल्लं होतात ती तर तुम्ही म्हणजे प्रत्येक पिल्लाचा ह्या जे काय नारी सुवर्णाला पिल्लं होतील, जर काय तुम्ही त्यांच्या गाभण काळामध्ये किंवा चा लहान पिल्लं जन्मल्याच्या नंतर जो काय तुम्ही ट्रीटमेंट केलेला असेल त्याच्यावरती, त्याचा रिझल्ट सर्वात उत्तम असतो. आता नाही म्हटलं तरी ही दोन सव्वा दोन महिन्याची दोघे आहेत आणि त्यांची आई पण तेवढीच आहे आणि ते पण तेवढंच दिसायला लागलेलं. पण वजनाला जी आहेत ना ती एवढी मजबूत असतात ना, ही ॲक्टिव्ह एवढी असतात की तुम्ही काय हिसाबच करू शकत नाही. त्याच्यामुळे जरी दोन झाली तर आणि जरी असं वजन पडलं तरी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि तिकडे बघू शकता आमचे ते पैलवान आहेत. हे पैलवानांना ना म्हणजे अशी मस्ती केल्याशिवाय त्यांना चेन पडत नाही दिवसभर. आणि हा आतमध्ये आहे म्हणून तो बाहेर आहे, पण एवढी जुगलबंदी असते ना, तुम्हाला दिवसभराचा थकवा जो आहे तो संध्याकाळचा याच्यामध्ये निघत असतो. आणि राहिला प्रश्न महिलांनी करण्याचा, फक्त जो मेल असतो ह्याचा म्हणजे नारी सुवर्णाचा जो कोणी मेल असेल मोठा मेल, त्याच्यापासून जर महिलांना फक्त सावध राहणे. बाकी ह्या पन्नास माद्या असू द्या, शंभर माद्या असू द्या, एकाही मादीचा तुम्हाला त्रास होणार नाही किंवा एकही मादी तुम्हाला त्रास देणार नाही. फक्त करण्याची इच्छा असेल तरच होणार आहे, नाही तर अजिबात होणार नाही.
आता ही बघू शकता जुळ्यातली मादी आहे. हा तिचा भाऊ आहे, ही त्याची बहीण आहे आणि इकडे पलीकडे त्याची आई आहे. आणि ही जी क्वालिटी आहे ना, आता थांब ना, अरे थांब, तर ही जी क्वालिटी आहे आता जर काय अशी पिल्लं जर बाजारात तुम्हाला भेटत असतील दोन सव्वा दोन महिने, अशी तर भेटणारच नाहीत. मी सांगतो ना, सव्वा दोन दोन सव्वा दोन महिन्याची अशी बाजारात पिल्लं मिळणारच नाहीत. पण जर भेटलीत तर त्यांची क्वालिटी वेगळी असते. आणि ही जी आता आपण जी सांभाळलेली जी जनरेशन आहे किंवा माझी पहिली एक बॅच आहे त्याच्यामधल्या तीन जनरेशन आहेत माझ्याकडे, तर ही पिल्लं कधी होतात अशी, जेव्हा तुम्ही चाऱ्याचं नियोजन एकदम मजबूत ठेवता ना तेव्हा ही सर्व नियोजन होतं. आता ही जरी अजून मी नाही म्हणलं नाही, ही घरीच ठेवणार आहे, पण ह्याची जी जनरेशन येणार आहे, ह्याची जी जनरेशन येणार आहे ना ती म्हणजे सर्वात म्हणजे क्वालिटी पिल्लं बनणार पुन्हा. जसे त्या मादीचं स्ट्रक्चर आहे ना तसंच ह्या माद्यांचं स्ट्रक्चर होणार आहे. कारण काय झालं की आपल्याला सुरुवा सुरुवातीला जे मुळा म्हणजे पहिल्यांदा कळत नव्हतं किंवा समजत नव्हतं, त्याच्यामुळं काही माद्या ह्या ज्या आहेत ना त्या लहान राहिल्या. पण ह्यांना जी पिल्लं होत आहेत किंवा ह्यांची जी पिल्लं आहेत ती मात्र एकदम सुपर क्वालिटीमध्ये आणि जी स्ट्रक्चर पाहिजे आपल्याला त्या स्ट्रक्चरमध्ये येत आहेत. त्याच्यामुळे तो विषय काय प्रॉब्लेमचा नाही. आणि ह्याच माद्यांचं प्रोडक्शन अजून मी दोन तीन काढणार आहे. आणि त्याच्यानंतर मग ज्या काय माझ्याकडे माद्या आहेत किंवा ज्या काय माझ्या माद्या होतील त्या मात्र अशा क्वालिटीमध्ये सर्व माद्या राहणार आहेत. आणि ती मादी जी आहे माझ्याकडे ती सर्वात जुनी, सर्वात जुनी म्हणजे काय तर हिचं जे स्ट्रक्चर आहे किंवा हिला जी पिल्लं होतात किंवा हिचं जे पिल्लांचं जे वजन देण्याची जी ताकद आहे आणि हिला जी पिल्लं होतात आजपर्यंत हिचं सर्व मेलच झालेलं आहे, फिमेल झालेलीच नाही हिला अजूनपर्यंत. पण मेल जे होतात ना एकदम सुपर क्वालिटीमध्ये मेल येतात. मुर्गाचा असतो, संध्याकाळचा सुका चारा असतो आणि जेवढं ज्यांना खायचं आहे तेवढं खातात आणि ज्यांना कोणाला नको आहे ते एकदम अशी ही खाली ज जशी बसलेत अशा पद्धतीने एकदम रेस्ट करत बसलेले असतात. आता ह्यांना म्हणजे खेळायचं चाललेलं आहे, खेळून दमलं की असं येऊन खाली बसायचं. आता ही जोडी बघा, म्हणजे आपण म्हणतो ना आपल्याला फॅमिली आहे, ह्यांची पण फॅमिली बघू शकता. आणि ही जी बाकीची दुसरी गँग आहे ना आमची, ह्या शेडमधून त्या शेडमध्ये, त्या शेडमधून ह्या शेडमध्ये येतात. तर हा महिलांनी करावा की पुरुषांनी करावा असा काही व्यवसाय नाही. हा व्यवसाय कोण करू शकतो, ज्याला ह्याची आवड आहे ना त्याने करावा. आपण एखाद्याला जबरदस्ती म्हणावं की बाबा नाही तू कर रे, तर तो होणार नसतो. तर ज्याला कुणाला करायचं आहे, ज्याला कुणाला आवड आहे तो करू शकतो. कारण ह्याच्यात रोज नवीन नवीन एक संकल्पना येते, रोज नवीन नवीन काहीतरी गोष्टी असतात, मग ह्या पण तुम्हाला करता आल्या पाहिजे. नुसतं कुणी सांगितलंय म्हणून मी केले तर ते सक्सेस होणार नाही आणि ते होतही नसतं. तुम्हाला किती आवड आहे त्याच्यावरती ते सक्सेस राहतं. मग कुणीही करा, महिला असो पुरुष असो, शिक्षण झालेला असो, काहीही होणार नाही.